नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे ग्रामसेवक विजेता बॅचमध्ये. आपण तांत्रिक आणि नॉन टेक्निकल, तांत्रिक अर्थात कृषी घटक त्याचे सगळे लेक्चर घेतोय. मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, GK हे प्रश्नसुद्धा आपण या ठिकाणी कव्हर करतोय. अभ्यास कट्टा ॲप्लिकेशन आहे, डाउनलोड करून घ्या. तुम्हाला काही अतिरिक्त माहिती या बॅचबद्दल विचारायची असेल तर हा नंबर आहे, व्हॉट्सअपला आधी मेसेज करा, त्या ठिकाणी विचारा, तुम्हाला तिथे डिटेलमध्ये माहिती भेटेल. नाही कळालं तर तुम्ही नंतर कॉलही करू शकतात. बघा, GK, Marathi, English आणि काही मॅथ रिजनिंगचे सुद्धा प्रश्न या ठिकाणी मी कव्हर करतोय या ग्रामसेवकच्या सेशनमध्ये. महाराष्ट्राचा राज्य पक्षी कोणता असा प्रश्न आहे. हरियाल, मोर, भारद्वाज, पोपट. बघा, आलेले प्रश्न आहे. ग्रामसेवक आणि कृषी सेवकची मिक्सिंग या ठिकाणी मी घेतोय. महाराष्ट्राचा राज्य पक्षी हरियाल हा आहे. हरियाल आपण बघितलेला नसतो जास्त, परंतु हा आहे, लक्षात ठेवा. तो जास्त दिसत नाहीये म्हणूनच तो आपण राज्यपक्षी ठेवला आहे, कारण की तो जतन करण्याची गरज आहे त्याची, हे लक्षात घ्या. कार्ल मार्क्स हे विचारवंत कोणत्या देशाशी संबंधित आहे? Germany, France, Russia, Poland. आता पहिला मुद्दा, कार्ल मार्क्स यांचा तो मार्क्सवाद आम्हाला माहीत असला पाहिजे. त्यांनी कामगारासंदर्भात काय विचार मांडले, त्यांचे ग्रंथ, दास कॅपिटल हा कोणाचा ग्रंथ आहे हे तुम्हाला विचारलं जातं. 2 नंबरचा प्रश्न आहे, कार्ल मार्क्स हे जर्मनी या देशाशी संबंधित आहे, हे लक्षात ठेवा. पुढे, choose the correct use of not only but also in the given sentence. बघा, not only but also. Great poets and artist had visited the place. तिथे अँड वापरलेला आहे. Great poets not only artist had visited but also the place. Not only great poets and artist had visited but also the place. Not only great poets but also artist had visited the place. बघा, सगळ्यात महत्त्वाचं काय, not only but also. आता नॉट ओनलीच्या नंतर एक नाऊन तुम्हाला वापरायचं आहे किंवा सब्जेक्ट तुम्हाला वापरायचा आहे, बट ऑल्सोच्या नंतर एक वापरायचा आहे. तो कुठे बसतो ते बघावं लागेल. Gita poets not only artist had visited. आता हे हॅड व्हिजिटेड मध्येच येण्याची गरज नाही अजिबात. Not only Gita poets, बघा आता हे ग्रेट पोएट्स, सॉरी माफी असावी, इथे ग्रेट हा शब्द आहे, ग्रेट पोएट्स होतं. Not only great poets and artist had visited but also नाही, ते बट ऑल्सोच्या आधी हे क्रियापद येत नसतं, हे लक्षात घ्या तुम्ही. क्रियापद दोघांसाठी नंतर कॉमन येणार आहे एकच, ते इकडेही बघतायत तुम्ही आणि इथेही बघतायत. Not only great poets but also artist, आणि खाली म्हटलं great poets not only but also artist had visited place. आता या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की योग्य उत्तर कोणतं येईल. तुम्हाला या ठिकाणी उत्तर येईल not only great poets but also artist had visited the place. बघा, not only आणि पुढे बट ऑल्सो.
इंटरेस्टिंग आहे आणि महत्त्वाचा आहे, लक्षात घ्या. उत्तर द्या. बघा पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. खालील आकृतीची आरशातील प्रतिमा. आता आरसा म्हटलं ना, आता समजा ही बाजू आहे, इकडे कशी प्रतिमा आहे, उजवा डावा असा भाग तो असतो आरशाचा. आता सरळ पाण्यातली प्रतिमा खाली पडते, आरशाच्या एका साईडला येते. आता इथे तुम्ही या बाणावर लक्ष द्या आधी. 4 नंबरचा प्रश्न आहे. बाणावर जर लक्ष दिलं तर हा तिरपा बाण आहे ना, हा कुणीकडे तरी तिरपाच होणार आहे, तो सरळ होणार नाही. डी मध्ये जे आहे ना ते तर येतच नाही. बरं, बाण जसा दिला आहे, टोक इकडे डाव्या बाजूला आहे, डाव्या बाजूला टोक राहणार नाही, कारण आरशामध्ये बदल होणार ना. सी कट झाला. आता टोकाचा इकडे उजवीकडे टोक गेलं, दोन्हीकडे गेलंय. आता हा जो यश आहे हा उभा, हा आडवा नाही होणार हो, हा उलटा होईल. बघा याचं वरचं टोक इकडे डावीकडे होतं ना, वरचं टोक उजवीकडे आणि खालचं टोक डावीकडे, ते टोक बदलणार. इथे बी नंबरचं उत्तर तुमचं आलं पाहिजे, आरशातील प्रतिमा. पुढे विचारलंय कंठ्यवर्ण कोणता आहे? कंठ्यवर्ण क, च, ट, त. मी तुम्हाला ते दाताची लस, ओके, त्याच्यानंतर उष्टा उपमा वगैरे असे काही शॉर्टकट सांगितले. पण जे क, ख, ग, घ ती जी पहिली ओळ आहे ना, आणि अ, आ हे जे स्वर आहेत ना, हे कंठ्यवर्णांमध्ये येतात. बघा 5 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मुक्त बाजारपेठेतील शेतीमालाची किंमत विशिष्ट किंमतीपेक्षा कमी झाल्यास ज्या किमतीला संबंधित मालाची खरेदी करण्याची हमी शासनामार्फत केली जाते, घेतली जाते, त्या किमतीला आम्ही काय म्हणतो? बाजारभाव, किमान आधारभूत किंमत, कमाल आधारभूत किंमत, सरासरी किंमत. बघा 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मुक्त बाजारपेठ आहे, खुली अर्थव्यवस्था आहे, समजा मुक्त बाजारपेठ, शेतमालाची किंमत विशिष्ट किंमत आहे, त्याच्यापेक्षा जर कमी झाली तर MSPला सरकार खरेदी करतं. MSP म्हणजे किमान आधारभूत किंमत, की यस आम्ही तुम्हाला एवढा भाव हमी दिली आहे, तो हमी भाव म्हणूया आपण, हमी दिलेली असते की याच्यापेक्षा कमी भावाला तुम्हाला विकावं लागणार नाही. आता हे कागदावर असतं, प्रत्यक्षामध्ये आपण बघतो सरकारचं काय चाललेलं असतं ते. खालीलपैकी पूर्ण वर्तमानकाळी वाक्य कोणतं खरं म्हणजे हा पूर्ण असा असला पाहिजे. रीनाने लाडू खाल्ला आहे, रीना लाडू खात आहे, रीनाने लाडू खाल्ला असेल, रीनाने लाडू खाल्ला होता. बघा वर्तमानकाळीमध्ये होता येणार नाही आणि असेल येणार नाही. पहिले दोन कट करा. खाल्ला आहे की खाल्ला असेल, हे खात आहे, खात आहे मध्ये चालू आहे, खात आहे, आणि खाल्ला आहे मध्ये पूर्ण झाली ना क्रिया, लाडू खाल्ला आहे, आत्ता खाल्ला आहे म्हणजे वर्तमानात आहे, खात आहे मध्ये कंटिन्युअस आहे. इथे उत्तर हे आलं पाहिजे. पुढे जातोय. आहारशास्त्रानुसार शरीर निरोगी राखण्यासाठी इतर अन्न घटकाबरोबर प्रत्येक माणसाने दर दिवशी इतक्या भाज्यांचं सेवन केलं पाहिजे. किती भाज्यांचं ग्रॅममध्ये? 115 ग्रॅम, 70 ग्रॅम, 600 ग्रॅम, 300 ग्रॅम, प्रत्येक गोष्टीचं ठरवून दिलंय. अंडे केले पाहिजे का सेवन, दुधाचं सेवन किती केलं पाहिजे, आपण ते केलं तर आपलं आरोग्य चांगलं राहतं. कमीत कमी 115 ग्रॅम डेली भाज्या खाल्ल्या तर चांगलं आहे, भाजीपाला खाल्ला गेला पाहिजे.
पुढे जातोय. Choose the correct preposition to fill in the blank. बघा, प्रिपोजिशन कोणतं वापरणार? As he fell dash debt, he decided to sell his house. ज्या अर्थी तो डेप्टमध्ये बुडाला होता, डेप्टमध्ये बुडणे, कर्जबाजारी होणे, ऑन, इन, अपॉन, बिटवीन. 9 नंबरचा प्रश्न आहे, As he fell in debt, in debt म्हणतो आपण, कर्जामध्ये बुडणे. कायदेशीरचा विरुद्धार्थी शब्द कोणता? बघा, कायदेशीर, सनदशीर, बेकायदेशीर, गैरकायदेशीर, बेसनदशीर. 10 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कायदेशीर विरुद्धार्थी येतो बेकायदेशीर. Choose the correct synonyms. Easy, soft, difficult, strenuous. 11 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. हार्ड आहे, कठीण आहे. सिनॉनिम ओळखायचं. कठीण आहे म्हणजे काय? डिफिकल्ट आहे, सोपा एकदम. पुढे जातोय. महाराष्ट्र राज्य हे कोणत्या कटिबंधामध्ये मोडतं? कटिबंध म्हणजे हवामानावरचा प्रश्न आहे. हवामानाचे जे प्रकार आहे, विभाग आहे, महाराष्ट्र कोणत्या हवामानात आहे? शीत, समशीतोष्ण, उष्ण, किनारपट्टीय. 12 नंबरचा प्रश्न आहे. काही टोले मारायला जातील, म्हणतील आपलं किनाऱ्याला राज्य, किनारपट्टी नाही जमत. शीत आहे का, उष्ण आहे का, समशीतोष्ण? शीत तर नाही, आपण काही ध्रुवीय प्रदेशात नाहीये, म्हणजे दोन गोष्टी तर झाल्या कट. समशीतोष्ण आहे की उष्ण आहे? उष्ण कटिबंधीय पट्टा आहे आपला. उष्ण काय आहे? आपण थोडंसं विषुववृत्ताच्या जवळच आहे ना, फार जवळ नसलो तरी बऱ्यापैकी. शुद्ध शब्द कोणता आहे? दारिद्र्य कसं लिहिणार तुम्ही? दारिद्र्य. बघा, दारिद्र्य लिहायचं कसं? 13 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. दारिद्र्य, दरिद्र तर नाही लिहिणार, द नाही लिहायचं, द नाही लिहायचं. दारिद्र्य म्हणजे री रस्व की दीर्घ? री रस्व, दारिद्र्य. बघा, 13 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कृष्णकाठ या आत्मचरित्राचे लेखक. बघा, कृष्णकाठ कोणाचं आहे? अनंत कानेकर, यशवंतराव चव्हाण, प्र. के. अत्रे, अण्णाभाऊ साठे. वेळ भेटला तर वाचा, फक्त घोकंपट्टी नका करू. यशवंतराव चव्हाणांचं आत्मचरित्र आहे कृष्णकाठ. प्र. के. अत्रेंचं मी वाचलंय, कृष्णकाठही मला वाचायचं आहे. अण्णाभाऊ साठेंचं काही कादंबऱ्या तुम्ही वाचा, बेस्ट आहे. चुकीचा अर्थ असणारी वाक्प्रचाराची जोडी. बघा, ताटातूट होणं म्हणजे वियोग होणे, सज्ज होणे तयार होणे, कौल देणे निर्णय देणे, दोन हात करणे मदत करणे. ताटातूट होणे म्हणजे वियोग होणे बरोबर आहे, दूर जाणे. सज्ज होणे म्हणजे तयार होणे बरोबर आहे. दोन हात करणे म्हणजे मदत करणे बरोबर आहे. कौल देणं म्हणजे काय? निर्णय देणं चुकतोय, वाक्प्रचार चुकतोय. कौल देणं चुकतोय. बघा, सज्ज होणं तयार होणं बरोबर आहे, दोन हात करणे मदत करणे बरोबर आहे. कौल देणे हा काही वाक्प्रचारच नाही असं म्हणूया आपण. कौल देणे निर्णय देणे नाही. सी नंबरचं उत्तर चुकीचं दिलंय.
पुढे जातोय. खालील कविता वाचा, 16 ते 18 प्रश्नांची उत्तर द्या. बघा, कविता दिली आहे आणि त्याची उत्तर द्यायला सांगितले. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, हिरव्या पिवळ्या माळावरून हिरवी पिवळी शाल घ्यावी, सह्याद्रीच्या कड्याकडून छातीसाठी ढाल घ्यावी, वेड्यापिशा ढगाकडून वेडेपिशा आकार घ्यावे, रक्तामधल्या प्रश्नांसाठी पृथ्वीकडून होकार घ्यावे, उसळलेल्या दर्याकडून पिसाळलेली आयाळ घ्यावी, भरलेल्याशा भीमेकडून तुकोबांची माळ घ्यावी. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. गाजलेली कविता. तुम्हाला याच्यात पुन्हा चुकीच्या अर्थात जोडी विचारली. छातीसाठी ढाल म्हणजेच निधडी छाती, रक्तामधले प्रश्न संघर्षाचे प्रश्न, देणाऱ्यांचे हात मदतीचे हात, तुकोबांची माळ जपमाळ. काय चुकतंय याला? खरं म्हणजे कविता वाचण्याची गरज नाही. ऑप्शन जर बघितले तर छातीसाठी ढाल म्हणजे निधडी छाती, बरोबर आहे. रक्तामधले प्रश्न म्हणजे संघर्षांचे प्रश्न, बरोबर आहे. देणाऱ्याचे हात म्हणजे मदतीचे हात. इथे जे तुकोबाची माळ आणि जपमाळ म्हटलंय का, हे चुकतंय. बघा, तुम्ही थोडंसं वरती जरी गेलात तरी तुमच्या ती लक्षात येईल. तुकोबाची माळीला जपमाळ वगैरे असं ते वापरलेलंच नाही कुठे शब्दप्रयोग, की ते जनरल अर्थ काढायचा तुम्हाला, तो कवितेतून डायरेक्टली नाही भेटत तो. ढगांसाठी कवीने कोणतं विशेषण वापरलंय, कोणते ढगं म्हटलंय? बघा, हिरवे पिवळे पिसाळलेले भरलेले वेडे पिसे. तुम्ही वरती गेले तर कळेल तुम्हाला. पिसाळलेले आयाळ कोणाकडून घ्यावी असं म्हटलंय. बघा, दोन्ही प्रश्नांची उत्तरं तुम्हाला वरती कविता बघितल्याबरोबर कळायला पाहिजे. काय म्हणतंय? ढगांसाठी कोणतं विशेषण, ढगाबद्दल काय म्हटलंय ते कवी, ढगाबद्दल काय म्हणतोय? वेड्या पिशा ढगांकडून वेडे पिशे आकार घ्यावे. वेडा पिशा त्या ऑप्शनमध्ये आहे, वेडा पिसा. पिसाळलेली आयाळ कोणाकडून घ्यावी? पिसाळलेली आयाळ कोणाकडून घ्यावी? उसळलेल्या दर्याकडून घ्यावी. सरळ सरळ उत्तर आहे. आणि असे प्रश्न TCS IBPS ला येतात. बघा, हे प्रश्न येतात. तो ऑप्शन होते दर्याकडून 18 मध्ये ऑप्शन होता, वरती वेडेपिशा हा सुद्धा ऑप्शन होता. पुढे choose the correct singular form of bird's nest. Bird's nest म्हणजे याचं पक्षाचं घरटं, याचं सिंग्युलर फॉर्म कसा लिहिणार तुम्ही? बर्ड्स नेस्ट लिहिणार, बर्ड्स नेस्ट लिहिणार, बर्ड्स नेस्टेस लिहिणार, बर्ड्स नेस्ट लिहिणार. बघा, सिंग्युलरमध्ये शेवटी एस नाही जोडणार. तिन्ही ठिकाणी कट झाला. 4 नंबरचंच येत आहे, जसंच्या तसं येत आहे. ॲपोस्ट्रॉफी एस लावलाय, पण नेस्टच्या शेवटी, त्या घरट्याच्या शेवटी एस नाही लावता येत. सिंग्युलर म्हटलंय ना, उत्तर किती सोपं आहे बघा. खालील काव्यपंक्तीतला अलंकार ओळखा म्हटलंय. हिरवळ आणि पाणी तेथे स्फूर्ती मजला गाणी. आता इथे पाणी आहे आणि इकडे गाणी आहे, तुम्हाला तुमचा अलंकार कळायला पाहिजे. आता बघा, उपमा, यमक, उत्प्रेक्षा, अनुप्रास. तुम्ही जर बघितलं, हिरवळ आणि पाणी तिथे स्फूर्ती मजला गाणी, या ठिकाणी सरळ सरळ यमक अलंकार आहे, पाणी आणि गाणी. याच्यापेक्षा सोपा प्रश्न नसणार आहे. Choose the correct question tag for we were both pleased. आता क्वेश्चन टॅगमध्ये काय येतो? पहिलं तर इथे जे तुम्हाला हेल्पिंग वर्ब वापरलेलं असेल ते येतं, वेअर येणार.
आणि वाक्य पॉझिटिव्ह सेन्स आहे की निगेटिव्ह आहे, मुद्दा तो येतो ओळखता आला पाहिजे. इथे पॉझिटिव्ह म्हणजे नॉट येणार, वेअर we तर येत नाही. आर वेअरचा आर कशाला होईल, दिलंय वेअर, वेअरचं वाजही होत नाही. वेरंट we, काय वेरंट we, 3 नंबरचं उत्तर आलं पाहिजे. मध्यवर्ती अन्न संशोधन संस्था तुम्हाला विचारली बघा. तसा ग्रामसेवक भरतीचा प्रश्न आहे, थोडंसं कृषी त्याच्याशी निगडीतही प्रश्न असतात. कुठे आहे ही संस्था? म्हैसूरला आहे. मध्यवर्ती अन्न संशोधन संस्था म्हैसूरला आहे. Find out the word from the passage which means of great value. Great value, monument, famous, praise, precious, म्हणजे मूल्यवान म्हणूया आपण त्याला. मूल्यवान एखादी गोष्ट असेल ना, व्हॅल्युएबल असते ती, त्याला प्रेशियस असा शब्द आहे, PRECIOUS, precious. Choose the correct use of going to from the given alternatives. Going to. Revati will spend money on clothes. तुम्हाला 24 नंबरचा प्रश्न दिला आहे, गोईंग टू वापरायचा आहे. Revati will going to spend money on clothes, Revati is going to spend money on clothes, Revati was going to, going to. बघा काय गोईंग टू कसा येणार, विलचा काय होतो गोईंग टू करताना. रेवती will नाही, गोईंग टू येतोय ना तर will cut करावं लागेल. पहिली गोष्ट, गोईंग टू हा फ्युचर दर्शवणारा शब्द आहे, म्हणजे इथे विल आधी कट होणार, वाज भूतकाळात येतोही जमत नाही, डायरेक्ट गोईंग नाही होत, is going to spend money on clothes, is going यावं लागेल. Revati is going to spend money on clothes. बघा पुढे जातो. Read the passage carefully and choose the correct answer. 25 ते 29, 4 प्रश्न पॅसेजवरचे विचारले. तुम्हाला पॅसेज दिला आहे शहाजहानवर. Shahjahan the Mughal emperor build the Taj in the memory of his dear wife Mumtaz. The Taj Mahal, the world famous monument, was built in the year 1653. Marbles and previous stones were used to build this world famous tomb. The great poets and artists and lovers of beauty had visited the place and had sung in praise of the tomb. The Taj stands for uniqueness of beauty. चला एकदा वाचल्यावरच आपण इतिहास वाचलेला असेल ना तर या प्रश्नांची उत्तरं देता येतात. Who was Shahjahan? कोण होता हा Shahjahan? An artist and singer, a Mughal emperor, the great poet, the writer. कोण होता? मुघल एम्परर होता ना, सरळ सरळ. What does Taj Mahal stand for? Taj Mahal कशासाठी हो? Uniqueness of quality, duty, beauty, work. शेवटच त्या वाक्यरचनेने झालाय ना. युनिकनेस ऑफ ब्युटी, सौंदर्याचं ते एक युनिकनेस आहे तो. What is the passage about? कशा संदर्भात या पॅसेज? गंगे संदर्भात आहे. India Gate, famous temple, the Taj Mahal. एवढे सोपे प्रश्न तुम्हाला येतात, असं समजू नका की येत नाही. Shahjahan built the Taj in the memory of his wife, his friend, daughter. काय संपला विषय. त्याच्या वाईफच्या मेमरीमध्ये हे केलेला आहे तो. When was the Taj Mahal built? दिलंय त्याच्यात 1653. पॅसेजमध्ये दिलंय, बघायचंय फक्त, फक्त बघायचंय आणि उत्तर द्यायचं आहे. Choose the correct use of as well as in the given sentence. As well ॲजचा वापर कसा करणार तुम्ही? 30 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर देतोय. ॲज वेल ॲजचा योग्य वापर कसा करणार? Marbles and precious stones were used to build in. बघा आता मार्बल्स अँड हे जे अँड आहे ना, हे अँड काढावं लागेल आम्हाला. ॲज वेल ॲज वापरायचं आहे ना, ते काढावं लागेल. मार्बल्स अँड प्रिशियस, बघा हे मार्बल्स अँड प्रिशियस, हे अँड तर पहिले काढा. हा, as well as marbles and precious, पुन्हा अँड आणलं, काही गरज नव्हती ना इथे. मार्बल्स, आता इथे मार्बल्स हे थोडं यांची स्पेलिंग चुकली. Marbles as well as precious stones were used to build in. As marble as well नाही, ॲज इकडे वेगळं, पुन्हा ॲज वेल वेगळं, काही गरज नाही. Marbles as well as precious stones हे दोघं सुद्धा ते अँड आहे ना, अँडच्या जागेवर सरळ वापरायचं आहे. 3 नंबरचं उत्तर तुमचं येत आहे. अभ्यास कट्टा ॲप्लिकेशन आहे, ग्रामसेवक भरतीची विजेता बॅच तुमची वाट बघते. खूप सारे जण जॉईन होत आहेत, तुम्ही जॉईन व्हा आणि आपला अभ्यास आत्तापासून सुरू करा. भरती येत राहील, भरती येणार, पद काही ते रिक्त ठेवणार नाही पदं, पण तुमचं जाहिरात येण्याच्या आधी अभ्यास झाला पाहिजे. जाहिरात आल्यावर फक्त तुम्हाला करायचं आहे रिव्हिजन, तेव्हा आपली रिव्हिजन बॅच राहील. पण आता आधी ही विजेता बॅच केली तर मला वाटतं तुमचं बेसिक पक्क होईल आणि ते करा. काही अडचण असेल, नंबर तुमच्यासमोर आहे. सगळ्यात पहिलं तर अभ्यास कट्टा ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्या. त्या ठिकाणी डेमो लेक्चर आहे, डेमो PDF आहे, त्या बघा आणि आपलं काम सुरू करा. थांबूया, धन्यवाद.